नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय Satyacha Ladha 24 तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात विशेष जनतेचं जनमत घेण्यासाठी वार्ड क्रमांक 9मध्ये आलेलो आहे आणि आपण या ठिकाणी पाहतोय आज थंडीचा मोसम असताना देखील मोठ्या प्रमाणामध्ये कुमार इन्फिनिया सोसायटीचे जे मंडळी आहेत या ठिकाणी व्हॉलीबॉल खेळत असतानाचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळालं होतं. आणि या ठिकाणी आपण याच नागरिकांना या ठिकाणी थांबवून या प्रभागातल्या जनमत काय असणार आहे होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीबाबत आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आगामी होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीचं वारं आता सर्वत्र ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहू लागलेलं आहे आणि अशातच सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे, संजय शेठ हरपळे हे वार्ड क्रमांक 9मधून अधिकृत उमेदवार आहेत, पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत. आपल्या प्रभागातले झालेले विकास कामं आत्तापर्यंत कोणकोणती आहे आणि पुढे चालून कोणकोणती विकास कामं झाली पाहिजेत, काय आपली अपेक्षा यांच्याकडनं आहे, काय सांगाल?
नमस्कार. मला आता हे आपल्या फुरसुंगी उरुळी देवाचे ह्या नगरपरिषदेचे विषय बोलायचे असेल ते आपल्याकडे जे सिनियर जे मेंबर्स आहे, सुधाताई हरपळे, त्यानंतर आभा डोरे, त्यानंतर संजय हरपळे शेठ, ह्या तिघांकडनं आम्हाला जास्त अपेक्षा आहे जे काही कामं, कारण का ते अति सिनियर लोक आहे ह्या राजकारणाच्या ह्याच्यात, त्यांना माहिती आहे कुठलं कामं रखडलेले, कुठलं कामं झालेले आहे. त्यामुळं आमची असं इच्छा आहे की त्यांनी बरंच काही कामं केलेले आधी, पण मला महत्त्वाचे सांगायचं आपले जे फुरसुंगी जे आहेत शापग्रस्त गाव म्हणून आम्ही ओळखले जातात. कारण इथं जेव्हा सुरुवातीला ग्रामपंचायत होतं त्या टाईमला कमीत कमी बऱ्यापैकी तरी कामं चालत होतं. त्यानंतर महानगरपालिकामध्ये गेलेत, महानगरपालिकेमध्ये गेल्यानंतर कुठलंही विकास झालेले नाही. जे सुरुवात व्हायची होतं त्यानंतर परत आपल्या नगरपरिषदचे ह्या परत एक हवा उठले, त्यानंतर मग ते आता इलेक्शन चालू झालं. खूप दिवस म्हणजे मला वाटतं 7-8 वर्षानंतर हा परत हे इलेक्शन चालू होतो आहे. पण याच्यात आमची इच्छा आहे की खूप आपल्या फुरसुंगीचे विकास व्हावा, कारण हे आता आम्ही मध्ये अडकलो. इकडे पुरंदरचे एअरपोर्ट आहे आणि इकडे आपल्या पुणे सिटी आहे, ते आम्ही मध्ये अडकलेलो. पण आम्ही मध्ये असूनसुद्धा actually central of the city असा व्हायला पाहिजे, एकदम खूप छान डेव्हलप व्हायला पाहिजे, आमची इच्छा आहे. त्यामुळं सर्व जे काय उमेदवार आहेत त्यांना विनंती करतो की आपण खरं खरं जे तुम्ही निवडून आल्यानंतर खरंच आपल्या फुरसुंगीच्या विकासाकडे लक्ष द्या, असा माझी विनंती. Thank you.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. काय सांगाल दादा, संदीप बापू हरपळे, सुधाताई हरपळे, संजय हरपळे अधिकृत उमेदवार आहे आपल्याकडनं, काय यांच्याकडनं आपली अपेक्षा असणार आहे, कोणत्या पद्धतीची कामं झाली आणि कोणत्या पद्धतीची झाली पाहिजे, काय सांगा?
नमस्कार. बार्गेनिंग प्रिय सोसायटीमध्ये आम्हाला सध्या आता जे मूलभूत गरजा आहेत आमच्या, जसं की स्वच्छ पाणी, सगळ्यांना हायस्पीड इंटरनेट आणि अतिक्रमण, जे दोन्ही गेटच्या साईडला वगैरे अतिक्रमण झालेले आहेत ते अतिक्रमण, लहान मुलांना जाण्याला त्रास होतो आहे, अशा ज्या मूलभूत गरजा आहेत किंवा कचऱ्याचं व्यवस्थापन, अशा ज्या मूलभूत गरजा आहेत त्या आमच्या सोसायटीसाठी व्हाव्यात अशी आमची सर्वांची इच्छा आहे. आणि आता जे उमेदवार 9 नंबर वार्डमध्ये उभे राहिले आहेत ते सर्व सुधाताई हरपळे झाले, गणेश आबा डोरे झाले, संदीप बापू हरपळे झाले, संजय हरपळे हे सगळे त्यांना सगळ्या ह्या आपल्या समस्या माहिती आहेत. ते रेग्युलर आमच्या सोसायटीमध्ये येत असतात. आम्ही त्यांच्या कानावर सगळ्या समस्या घातलेल्या आहेत आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की यांच्याकडून ह्या लवकरात लवकर पूर्ण व्हाव्यात.
काय समस्या आहे जे रखडलेले आहेत असं म्हटलेलं आहे, काय सांगाल?
नाही, जसं आमचे सहकारी आत्ता दीपक बोलले की आमचा जो ज्वलंत प्रश्न आहे तो पाण्याचा आहे आणि ही सगळी जनता आमची पार्क इन्फिनिटी आहे ते पाणी विकत घेतो आहे आम्ही, ओके. आणि पाण्यावरती आमचा लाखोचं बिल आम्हाला भरावं लागतं आहे आणि त्याच्यामुळं आमचा सोसायटीचा मेंटेनन्स जो आहे तो खूप हाय आहे. दुसरा प्रश्न जो आहे आमचा कचऱ्याचा प्रश्न आहे, जो ज्वलंत प्रश्न आहे, तो कचऱ्याचं विल्हेवाटच लागत नाही आणि पूर्ण सोसायटी म्हणजे ह्या एरियामध्ये तुम्ही बघितलं तर आमची पार्क इन्फिनिटी सोसायटी जी आहे ते प्रतिष्ठित सोसायटी आहे आणि त्याच्यामध्ये कचऱ्याचं साम्राज्य तुम्ही बघितलं पूर्ण दुर्गंधी पसरत आहे. हा ज्वलंत प्रश्न आणि ह्याच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. सगळे पुढारी येतात, इथं आश्वासनं देतात, ओके आम्ही मत देतो, पण त्यानंतर कुठलंही काम होत नाही. तर आमच्या ज्या ह्या समस्या आहेत त्याच्यावरती त्यांनी पूर्ण लक्ष घालावं आणि ह्या सुविधा सगळ्यांना पुरवाव्यात, हीच आमची अपेक्षा आहे.
काय वाटते दादा, प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी सुधाताई हरपळे किंवा संजय शेठ हरपळे योग्य उमेदवार ठरतील का, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, उमेदवार सगळे चांगलेच आहेत. जे काही उभे राहिले असतील ते आपलं भवितव्य आजमावत आहेत, सगळं करतायत, इलेक्शन लढत आहेत. पण जे स्थानिक प्रश्न आहेत त्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे. जेणेकरून जे अतिक्रमण खूप मोठं आहे या सोसायटीमध्ये यायला वरून सासवड रोडपासून सोसायटीपर्यंत यायचं म्हणलं तर कधी कधी अर्धा तास एक तास जातो आम्हाला. तर यातमध्ये या अतिक्रमणाकडे लक्ष कोणाचंच नाही आहे, तर यांनी पुढे यात पण लक्ष घालावं. आणि आमचे राजेंद्र बोलले त्याप्रमाणे पाण्याची समस्या खूप मोठी आहे, कारण आम्ही पाणी विकत घेतो आणि कॉर्पोरेशनला किंवा ग्रामपंचायतला टॅक्ससुद्धा भरतो आहे. आमच्याकडून टॅक्स पण घेतला जातो तो पाण्याचा, आणि आम्ही इकडं मेंटेनन्स पण भरतो. खूप खर्च होतो आमचा त्याच्यावरती. तर यावरती कोणी लक्ष घातलं तर भविष्यात त्यांना आम्ही निवडून देऊ.
दादा, या परिसराला गुन्हेगारांचा अड्डा देखील म्हणून ओळखला जातोय, काय वाटतंय होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अधिकृत असणाऱ्या उमेदवारांकडून आपली काय अपेक्षा आहेत या सगळ्या बाबतीत?
गुन्हेगारांचा अड्डा तुम्ही म्हटलं तसा ओळखला जात होता. आता बऱ्यापैकी गुन्हेगारी कमी प्रमाण झालेलं आहे त्याचं. आपण जर बघितलं मागच्या 2-3 वर्षामध्ये प्रमाण कमी आणि त्याच्या आधी जर प्रमाण बघितलं फार मोठं प्रमाण होतं. हा एक प्रश्न झाला. तर उमेदवाराबद्दल बोलायचं म्हणलं तर उमेदवार सगळेच आपले आहेत. हा उमेदवार चांगला, तो उमेदवार वाईट असं आपल्याला कोणाच्याबद्दल बोलता येणार नाही. सगळे उमेदवार आपलेच आहेत. त्यातही समस्यामध्ये म्हणाल तर मेन पेट्रोल पंप ते खुटवड चौक हा रस्ता, ह्या रस्त्याची फार मोठी दुर्दशा आहे. एक दुर्दशा आहे, दुसरं दोन्ही बाजूने अतिक्रमण विळखा मारलेला आहे त्याला, त्याच्यामुळं आमच्या लोकांना जाण्यासाठी फार मोठा त्रास होतो. तिसरी समस्या आहे सांडपाण्याची. सांडपाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, कचऱ्याची व्यवस्था नाही आहे. त्यानंतर पावसाचं पाणी, जे पावसाळ्यात पाणी वाहून येतं त्याची कुठलीच व्यवस्था इथं व्यवस्थित जाणार नाही आहे. आम्ही दरवर्षी आमच्या सोसायटीमध्ये पावसाच्या पाण्यामुळं पूर येतो. इकडं बॅक साईडला बघितलं तिकडच्या भिंती पावसामुळं पडल्या जातात, पावसाच्या पाण्यामुळं सगळं आतमध्ये पूर येतो, गाड्यांचं नुकसान होतं. लिफ्टमध्ये अक्षरशः 8-8 दिवस आमच्या पाणी भरलेलं असतं. त्याच्यामुळं त्या पलीकडच्या 3 बिल्डिंग जर बघितल्या बी 8, 9, 10 तर तिथं पूर्ण लिफ्ट पाण्याने भरलेले असतात पावसाळ्यात. लोकांना 12 मजले चालत जावं लागतं, चालत यावं लागतं खाली. एवढी भयानक परिस्थिती आहे. याकडं या प्रतिनिधींनी लक्ष द्यावं हे म्हणजे. आणि त्याच्याही महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आमच्याकडे 2500 फ्लॅट आहेत आणि याच्यातले जवळजवळ 70 ते 80% लोक ITमध्ये काम करतात. त्यांना इंटरनेट हा फार महत्त्वाचा विषय आहे. परंतु आम्हाला 1-2 सुविधा सोडल्या तर दुसऱ्या सुविधा इंटरनेटच्या आम्ही घेऊ शकत नाही. त्याचा ह्या पुढाऱ्यांनी मन लावून विचार करावा एवढी आमची विनंती आहे.
प्रत्येक उमेदवार हा फक्त निवडणुकीच्याच काळामध्ये नागरिकांना आश्वासन दिला जातोय, परंतु दिलेल्या आश्वासनाला यद्यपि ते मार्गी लावत नाही, त्यावरती काय सांगाल?
नाही, तसं म्हणताना नाही, काही प्रश्न सुटलेले आहेत. आता बघायला गेलं तर आमच्याकडे कॉर्पोरेशनचं पाणी अजिबातच नव्हतं, परंतु गेल्या 1-1.5 वर्षापासून आम्हाला पिण्यापुरतं का होईना कॉर्पोरेशनचं पाणी येते. त्याच्यामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यामध्ये गणेश आबा ढोरे असतील, संजय शेठ हरपळे असतील, सचिन हरपळे असतील, सुरेश हरपळे असतील, ह्या लोकांनी आम्हाला मदत केली त्यावेळी कॉर्पोरेशनचं पाणी आतमध्ये आणण्यासाठी. आता आम्हाला पिण्यापुरतं पाणी मिळतं आहे, परंतु पिण्यापुरतं पाणी आम्हाला सफिशियंट नाही आहे. आम्ही जो टॅक्स भरतो आहे त्याच्याप्रमाणे आम्हाला 100% पाणी हे कॉर्पोरेशनचं मिळालं पाहिजे. त्यासाठी आमचा पुढं लढा अजून चालू राहील.
नक्कीच या भागामध्ये आपण पाहिलं तर होणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येक उमेदवार नागरिकांना आश्वासनासाठी कायमच पुढे येतात, परंतु दिलेले आश्वासन मात्र काही प्रमाणामध्ये पूर्ण झालेली आहे तर काही प्रमाणामधली कामं जी आहेत ते स्थगित आहेत, झालेली नाही आहेत. तर त्या प्रलंबित प्रश्न तात्काळ या ठिकाणच्या उमेदवारांनी मार्गी लावावेत असं माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी नागरिकांकडून मिळत आहे. आपल्यासोबत आणखीन काही मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. आता काय सांगाल तुम्ही या होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीबाबत?
धन्यवाद मनीष, आपण या ठिकाणी सोसायटीला भेट दिली आज आणि आमच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आमच्या सोसायटीत 2500 फ्लॅट आहेत आणि अतिशय मोठ्या प्रमाणात म्हणजे साधारणतः 7.5 ते 8 कोटीचा टॅक्स आम्ही ग्रामपंचायतीला पूर्वी देत होतो. त्यानंतर नगरपालिका आली, तो टॅक्स 4 पटीनं वाढला. म्हणजे 28 ते 30 कोटीचा जो टॅक्स आहे तो महानगरपालिका आमच्याकडून दरवर्षी वसूल करत होती. परंतु त्या 28 कोटीपैकी 28 रुपयाचं सुद्धा काम या सोसायटीत महानगरपालिका किंवा कुठल्याही प्रशासनाने केलेलं नाही आहे. समस्या तुम्ही सगळ्यांच्या ऐकल्या. ट्राफिक ही प्रचंड मोठी समस्या आहे आमच्याकडं. संध्याकाळी घरी येताना मेन चौक ते खुटवड चौक अतिशय मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असतं. अर्धा अर्धा एक एक तास 100 मीटर ते 200 मीटर अंतर कापायला आम्हाला वेळ द्यावा लागतो. झालेली अतिक्रमणं, काही लोकांची गुंडशाही आणि प्रभाग 9मध्ये आता सगळ्यात दिग्गज उमेदवार फुरसुंगी आणि उरुळी देवाची या नगरपालिकेचे दिग्गज उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. त्यामध्ये सुधाताई हरपळे असेल, संदीप शेठ असेल, गणेश आबा असतील, या लोकांनी या समस्येवर अतिशय गंभीरपणे बघितलं पाहिजे. कारण भेकराईमध्ये आम्ही 2000 साली राहायला आलो, त्या काळातल्या समस्या किंवा त्या काळानंतर जे भेकराईनगर वाढत गेलं, प्रचंड प्रमाणात लोकवस्ती झाली, त्या प्रमाणात रस्त्यांची, ड्रेनेजची व्यवस्था झालेली नाही दुर्दैवानं. तर येणाऱ्या कालावधीमध्ये या दिग्गजांनी भेकराईनगर परिसराचा पायाभूत विकास कसा व्हावा, अतिशय फार मोठं फ्लरिश आम्हाला नको आहे, परंतु पायाभूत सुविधा जे ड्रेनेज, रस्ते, ट्रॅफिक ह्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर लक्ष द्यावं आणि त्याच्यावर काम करावं. अन्यथा हे सगळं इलेक्शन वगैरे येणाऱ्या सगळ्या गोष्टी याचा काही फायदा नागरिकांना होणार नाही, याची सर्वांनी दखल घ्यावी ही विनंती. धन्यवाद.
काय सांगाल दादा?
नहीं, अभी जो इन्होंने बताया वो सही है, वही प्रॉब्लम है.
नमस्कार, मी संदीप कुंजीर. तर मागच्या 7 ते 8 वर्षात जे काही म्हणजे विकासाचा भाग आहे तर तो सगळा अंशतः झाला आहे. कचऱ्याची समस्या असेल ती तशीच आहे. नगर परिषदेमध्ये फुरसुंगी देवाची उरुळी गेली, पण जो एरिया पूर्वी फुरसुंगीमध्ये होता तो कॉर्पोरेशनमध्ये टाकून सगळ्या पुण्याचा कचरा फुरसुंगीमध्ये आणून टाकतायत. त्याविरुद्ध एकाही राजकीय पक्षांनी किंवा पुढाऱ्यांनी आंदोलनं केलेली नाहीत, आवाज उठवलेला नाही आहे. त्यानंतर पाण्याची समस्या आहे, 20 ते 30% सुटलेली आहे. त्यानंतर पुढं कुठे आंदोलन झालं नाही किंवा निधीसाठी काही चर्चा वगैरे झाली नाही. एकाही पक्षाची ब्ल्यू प्रिंट किंवा व्हिजनरी आलेली नाही की ज्याच्यामध्ये टाऊन प्लॅनिंग, तुमचे ड्रेनेज, रस्ते वगैरे याचा काही प्लॅन असेल, एकाही पुढाऱ्यांनी त्याबद्दल अजून इथं वाच्यताही केलेली नाही. तर ह्या सगळ्या अपेक्षा आमच्या आहेत.
ह्या सर्व प्रलंबित प्रश्नाला मार्गी लावण्यासाठी होणाऱ्या निवडणुकीमध्ये सुधाताई हरपळे, संदीप बापू हरपळे किंवा गणेशाबा ढोरे हे सक्षम ठरू शकतील का? काय वाटतंय, नगरसेवक हा कोण असा आणि कसा असावा, त्याबद्दल काय?
हां, ते सक्षम ठरू शकतात, कारण राज्यामध्ये किंवा केंद्रामध्ये सरकार त्यांचीच आहे. फक्त त्यांच्याकडनं तेवढं म्हणजे जोर दिला जात नाही आहे ह्या गोष्टीवर, किंवा ह्याविषयी आम्हाला कुठेही आंदोलन किंवा ते रस्त्यावर आलेत किंवा ट्रॅफिक समस्या सोडवण्यासाठी अर्ज दिले गेलेले आहेत किंवा काय सिग्नल कुठं लागलेले आहेत, हे कधी करताना कोण दिसले नाहीत कुठलेच पुढारी.
नक्कीच खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आगामी होणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये आता दिग्गज उमेदवार या ठिकाणचे जे स्थानिक उमेदवार आहेत ते या ठिकाणी थांबलेले आहेत, ज्यामध्ये गणेशाबा ढोरे असतील, सुधाताई हरपळे असतील, संदीप सेठ हरपळे असतील, त्यानंतरनी संजय शेठ हरपळे असतील, अशा स्थानिक दिग्गज उमेदवारांचं नाव या ठिकाणी घेतलं जात आहे आणि नागरिकांचं त्यांच्याकडनं कायमच एक अपेक्षा आहे की आमच्या प्रभागामध्ये झालेला आतापर्यंत जो विकास कामं आहे जितक्या मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे होतं तितक्या प्रमाणात झालेला नाही. मात्र इथून पुढचं जर राहिलेलं जे विकास कामं आहे ते तातडीने करण्यात यावी ही अपेक्षा नागरिकांकडनं केली जात आहे. हे दृश्य देखील आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहत आहे. कॅमेरामन अजय सूर्यवंशीसह मी मनीष कांबळे, भेकराईनगर.